Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची रेसिपी बघा, ही सकाळच्या नाश्त्याला किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी, आणि हे एवढे साधे सोपे डोसे आहेत आणि एकदम वीस मिनिटामध्ये तयार होणारे आहेत, पंधरा ते वीस मिनिटामध्ये. त्यासोबत मी आज तुम्हाला ही चटणी पण मस्त अशी दाखवलेली आहे, डोसाची चटणी. आणि हे डोसे बघा, आज मी विदाऊट तांदूळ डाळ न भिजवता मस्त असे डोसे केलेले आहेत. छान रेसिपी आहे, मस्त आहे, डोसे एकदम मस्त होतात. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही करा, कुरकुरीत, खुसखुशीत किंवा असे मऊसूत, आणि डोसे एकदम खायला हे एकदम टेस्टी लागतात. तर हा व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. चला पटकन बघूया कसे केले तेवढे मस्त डोसे ते. तर इथे बघा, मी एक मिक्सरचा भांडं घेतलेला आहे. त्याबरोबर मी इथे ह्याच्यामध्ये दीड कप बारीक रवा घेतलेला आहे. दीड कप बारीक रवा हे बघा. त्याचबरोबर एकदम बारीक रवा आहे. त्याचबरोबर मी छोटी वाटी, छोटी पाव वाटी बघा मी बेसन घेतलेला आहे आणि चार चमचे मैदा घेतलेला आहे. तुम्ही मैद्याच्या बदली गव्हाचं पीठ पण घेऊ शकता. दोन चमचे साखर घेतलेली आहे. साखरेमुळे डोस्याला रंग खूप छान येतो आणि मैदा आणि बेसनामुळे र-, डोस्याला बाइंडिंग खूप छान येते आणि डोसे एकदम टेस्टी होतात. तर बघा, मी ते मिक्सरमध्ये फक्त सुक्कंच फिरवून घ्यायचं आहे, काहीच त्याच्यात दही बी पाणी टाकायचं नाही आहे सुरुवातीला. आणि आता हे एका आपण बाउलमध्ये काढून घेऊया. बाउलमध्ये बघा मी ते मिश्रण काढून घेतलेलं आहे रव्याचं. आता त्यामध्ये एक वाटी दही ॲड करते आणि दही आणि रव्याचं मिश्रण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये बघा मी अर्धी वाटी पाणी ॲड करते आणि आता पाणी, दही आणि रव्याचं मिश्रण हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूया आणि अजून ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी ॲड करते आणि हे परत एकदा चांगलं व्यवस्थित बॅटर आपण डोसाचं मस्त असं तयार करून घेऊया.
डोसाचं बॅटर बघा पाच ते सहा मिनटं छान असं त्याला फेटायचं आहे. मग ते पीठ छान असं हलकं होतं आणि त्याचे डोसे खूप सुंदर असे येतात मस्त. बॅटर बघा मस्त तयार झालेलं आहे डोस्याचं. इतपत असं एकदम असं स्मूथ बॅटर पाहिजे आहे. आता ह्याला आपण दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवणार आहोत. जास्तीत जास्त याला तीस मिनटं ठेवायचं आहे. आता मी याला दहा ते पंधरा मिनटं ठेवते आहे. आणि बॅटर बघा आता थोडंसं हे पातळ आहे. दहा ते पंधरा मिनटानंतर हे असं थोडं घट्टसर होईल. रवा चांगला फुलून येतो. रव्याचं बॅटर छान असं फुलतोय तोपर्यंत आपण एका साईडला चटणी करून घेऊया मस्तपैकी अशी डोशाची चटणी. त्यासाठी बघा मी इथे मिरची घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत पाच ते सहा, शेंगदाण्याचे दाणे घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून, दही घेतलेलं आहे चार चमचे आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर हे बघा आता मी सर्व एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते. आता मी मिरच्या पाच ते सहा घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही घ्या. आता ह्याच्यामध्ये आपण दही ॲड करूया. दह्याने चटणीला छान असा क्रीमीपणा येतो. किंचित साखर ॲड केलो केलेली आहे बघा ह्याच्यात आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आता हे छान आपण असं व्यवस्थित फिरवून घेऊया. चटणी बघा मस्त अशी क्रीमी तयार झालेली आहे. हे बघा अशी डोशाबरोबर जास्त घट्ट अशी दाटसर चटणी बरोबर नाही वाटत, थोडी अशी मऊसूद असते ना तर ती चटणी एकदम मस्त लागते डोशाबरोबर. तर गॅसवर बघा मी फोडणीचं भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल घेतलेलं आहे. चटणीला आता आपण वरून फोडणी देणार आहोत मस्त अशी खमंग, म्हणजे अजून चटणीला छान त्याला चव येईल. तर त्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं ॲड करायची आहेत, थोडीशी मोहरी ॲड केलेली आहे. आणि आता ही मस्त खमंग फोडणी आपण डायरेक्ट मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये देणार आहे फोडणी, हे बघा. आणि फोडणी चटणीवर ठेव टाकल्यानंतर लगेचच झाकण ठेवायचं आहे, म्हणजे त्याचा खूप छान असं सुगंध येतो चटणीला फोडणीचा. तर हे बघा मस्त चटणी आपली तयार झालेली आहे. हे बघा छान अशी चटणी मस्त तयार झालेली आहे. डोसाचा बॅटर पण तयार झालेला आहे मस्त असं. तुम्हाला डोसाचा बॅटर पण दाखवते. पंधरा मिनिटांनंतर बघा डोसाचा बॅटर कसं छान असं रवा फुलून आलेला आहे. आणि आता बघा एकदम असं दाटसर झालेलं आहे मिश्रण.
आता हे परत एकदा आपण ना पाच ते सहा मिनटं छान असं फेटून घ्यायचं आहे. हे जे डोसे खूप मस्त होतात. तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये बघा, आपल्याला कधी-कधी वेळ नसतो, कामावरून आल्यानंतर आपण डाळ तांदूळ भिजवायला विसरतो, तर हा खूप छान ऑप्शनल आहे डोस्यांसाठी आणि सकाळच्या नाश्त्यासाठी. तुम्ही हे कधीही बाहेर पिकनिकला जात जात असाल किंवा लहान मुलांना मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी पण तुम्ही हे मस्त असे डोसे जे करू शकता. खूप मस्त डोसे होतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात डोसे. बॅटर बघा मस्त डोस्याचं तयार झालेलं आहे. इतपत असं एवढं स्मूथ आपल्याला बॅटर पाहिजे आहे डोस्याचं. आणि हे जेवढं तुम्ही फेटून घ्याल ना तेवढं हे मस्त बॅटर हलकं होतं. आता ह्याच्यामध्ये मी एक टीस्पून एक टीस्पून खाण्याचा सोडा ॲड करते आहे. तुम्ही खाण्याच्या सोड्याऐवजी इनोचं एक पॅकेट पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि किंचित बघा एक चमचाभर सोड्यावर मी पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये, कारण सोडा ॲक्टिव्ह होण्यासाठी. डोसाचा बॅटर बघा मस्त असं फेटून घेतलेला आहे. छान असं बॅटर तयार झालेलं आहे. तर चला एका बाजूला मी तवा पण ठेवलेला आहे गरम करत. तर लगेचच मस्त आपण असे ह्याचे डोसे सुंदर करून घेऊया. डोसाचा तवा गरम करत ठेवला आहे. चांगला थोडासा गरम झाला की ज्या त्याच्यावर आपण डोसाचं बॅटर घेऊया आणि छान बघा चमच्याच्या साहाय्याने त्याला मस्त असं गोल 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 करून मस्त असं पसरवून घेऊया. किती मस्त डोसे निघतात आहे बघा, तयार होतात आहे आणि किती मस्त डोसा तयार झालेला आहे बघा. कोणी बोलणार पण नाही की हे आपण रव्याचा डोसा केला आहे म्हणून. डोसा बघा त्याची साईड किनार अशी वर सुटायला सुरुवात झालेली आहे. तर बघा काही बाजूनी त्याला आच लागत नाही म्हणून तवा थोडासा असा फिरवायचा, म्हणजे त्याला बा चारी बाजूने छान त्याला आच लागते. आणि हा डोसा तुम्हाला कसा पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. मस्त हे कुरकुरीत पण एकदम होतो छान असा डोसा. आणि वरून बघा मी फक्त एक तेलाचा असं फक्त हलका ब्रश फिरवलेला आहे आणि डोसा मस्त असा तयार झालेला आहे. छान एकदम क्रिस्पी डोसा आपला तयार झालेला आहे बघा. आता हे मी डोसे पहिला सुरुवातीला मिस्टरांना देते आहे, त्यांना जा जास्त असं क्रिस्पी आवडत नाही. तर बघा आता एक हा डोसा क्रिस्पी झालेला आहे मस्त, तुम्हाला दाखवण्यासाठी मी केलेला आहे.
तर आता अजून त्यांना असे थोडे क्रिस्पी डोसे आवडत नाही चटणीबरोबर खायला, त्यांना असे थोडे असे मऊसूद डोसे आवडतात. तर त्यांच्यासाठी बघा छान असे मस्त मऊसूद डोसे त्यांना करून देते. मुलीला मस्त असे क्रिस्पी डोसे आवडतात. आणि डोसे बघा किती मस्त तयार होतात ना, त्याला रंग पण खूप सुरेख होतो आपण हे साखर टाकल्यामुळे. नॉनस्टिकचा तवा असल्यामुळे जास्त तेलाची गरज नाही लागत. आणि डोसे हे तुम्ही मीडियम फ्लेमवर करा, डोसे खूप मस्त पटापट तयार होतात. तवा एकदा गरम झाला की डोसे मस्त निघतात पटापट. हे बघा. आणि तुम्हाला एक ट्रिक सांगते, आपल्यांना बघा कोणी कोणी बोलतो की डोस्याच्या तव्यामध्ये डोसे चिटकतात, तर एक डोसा आपण काढला ना की परत त्याला पाण्याचा हात मारायचा आणि कपड्याने, सुक्या कपड्याने पुसून घ्यायचं. मग जेव्हा आपण पीठ पुन्हा सेकंड टाईम आपण तव्यावर घेतो ना, ते खाली चिटकत नाही आणि डोसे एकदम इझिली निघ निघतात. डोसे बघा करून घेतलेले आहेत तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. तर ती ज्या टिप्स सांगितल्या आहेत त्या नक्की फॉलो करा, डोसे खूप मस्त होतात आणि तव्याला पण ते चिटकणार नाहीत. तर बघा डोसे मस्त करून घेतलेले आहेत, त्यासोबत छान अशी चटणी पण तुम्हाला दाखवलेली आहे आणि चटणीचा रंग पण मस्त सुरेख आलेला आहे, डोस्यांचा पण रंग मस्त आलेला आहे. आणि डोसे तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही कसेही करू शकता, मऊसूत किंवा असे क्रिस्पी कुरकुरीत डोसे पाहिजे तसे तुम्ही डोसे करा, कारण हे रव्याचे डोसे आहेत, एकदम पचायला पण हलके आहेत आणि एकदम करायला पण सोपे आहेत. तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा. आणि त्याला जाळी बघा डोस्याला किती मस्त आलेली आहे, मस्त असे छान डोसे होतात, सुंदर असे. तर नक्की तुम्ही करून बघा डोसे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि करून बघा. Thank you.